अहिल्यानगर येथे गावठी कट्टा विक्री करण्याच्या उद्देशानं आलेले दोन आरोपी जेरबंद करण्यात आले असून आरोपीकडून एक गावठी कट्टा, एक काडतूस जप्त करण्यात आलाय. स्थानिक गुन्हा शाखेची कारवाई केली असूनही अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केलं. पथक अग्निशस्त्र हत्यारे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढत असताना पथकाला बातमीदारामार्फत राजेंद्र ससाने, राहणार जामखेड, या साथीदारासह गावठी कट्टा विक्री करण्यासाठी अहिल्यानगरमध्ये आले असून सध्या हॉटेल थापर इनजवळ तारकपूर या ठिकाणी असल्याची माहिती मिळाली.
काय झालं, मी बऱ्याच दिवसापासून आता बाहेरचा एक शॉट घेतो, बघतोय SP ऑफिसचं.
पथकानं मिळालेल्या माहितीवरून हॉटेल थापर इन तारकपूर या ठिकाणी जाऊन संशयित इसमांचा शोध घेऊन राजेंद्र बाळू ससाने वय वर्ष 27, अमोल उर्फ युवराज साहेबराव ढावरे वय वर्ष 28, दोन्ही राहणार नायगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर यांना ताब्यात घेतलं असून पंचांसमक्ष ताब्यातील आरोपीकडून 30,000 रुपये किमतीचं एक गावठी पिस्टल, 1,000 रुपये किमतीचं त्यामधील एक जिवंत काडतूस, 25,000 रुपये किमतीचा एक मोबाईल असा एकूण 56,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.